Brought to you by Puneet Balan Group and Maharashtra Tourism.
काँक्रिटीकरणाचं काय? कारण तुम्ही ती पण एक योजना घोषित केली होती आणि आता सध्या आपण बघतोय की मुंबईतलं काँक्रिटीकरण अचानक थांबलंय. त्यात काही गडबड झाली आहे काही की थांब थांबवलंय वगैरे रस्त्यांचं काँक्रिटीकरण आणि असं
काय काय गडबड गडबड करणारे आम्ही नाही आहे. गडबड करणारे कुठे आहेत तुम्ही माहित आहे, तिकडे ते इतके वर्ष गडबड केली म्हणून कॉन्क्रीटचे रोड नाही झाले. इतके वर्ष डांबराचे रिपेअरिंगमध्ये, आता मी तेच मगाशी ब्रीफिंग घेत होतो, जवळपास अडीचशे कोटी रुपये वर्षाला रिपेअरिंगमध्ये खर्च होतात. आता यावर्षी मला मगाशीच संबंधित अधिकारी म्हणाले, यावर्षी आमचा शंभर कोटीपेक्षा जास्त रुपये खर्च होणारच नाही, पन्नास टक्केपेक्षा खाली आला.
पन्नास टक्क्यापेक्षा कमी झालंय.
आता एक टप्पा झाला आहे, एक टप्पा झाला. आता पंचवीस सॉरी डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पहिला फेज कंप्लीट होईल. दुसरा फेज जो आहे तो डिसेंबर सव्वीस पर्यंत कंप्लीट होईल आणि मुंबई खड्डेमुक्त होईल. एकही खड्डा तुम्हाला शोधावा लागेल.
किती काय टाइम लिमिट त्याची काय आहे?
सगळे ते काय टाइम लिमिट दिलं ना, डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पंचवीस पहिला फेज, आणि जो दुसरा फेज अर्धवट कामं झालेली आहेत ते डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत शंभर टक्के शंभर टक्के.
डिसेंबर दोन हजार पंचवीस. ठीक आहे, म्हणजे आपण
तुम्ही परत मला विचारा
पुढच्या वर्षी आपण जेव्हा जुलै महिन्यामध्ये भेटू अशाच सव्वीस मध्ये, दोन हजार सव्वीस मध्ये, डिसेंबर सव्वीस,
पुढच्या वर्षी सव्वीस मध्ये आणि डिसेंबर सव्वीस, हा हा त्याच्यामध्ये पकडाल.
अजून म्हणजे अर्ध काम तरी
जे बोलतो ते आम्ही करतो. आणि बघा तुम्हाला का पंधरा वीस वर्ष का केले नाही, का खड्ड्याचा प्रवास लोकांना करावला, का कोणीतरी ते त्याच्यावर गाणं बनवायला लागलं, खड्डे में कोणले मालिश का का काय. मला मागच्या वेळा कुठेतरी कार्यक्रमाला मला भेटली की बोले गाणे नाही बनाय, बोले आपने मौका ही नहीं दिया, अभी रस्ते अच्छे बन रहे. बघा जे आहे ते आहे ना. आम्ही ज्या दिवशी मुख्यमंत्री मी झालो ना त्याच्या एका आठवड्यात मी आणि देवेंद्रजींनी चहलला बोलवलं आणि सांगितलं तुम्ही हे का दरवर्षी रिपेअरिंगला का जा का डांबराचे रस्ते दरवर्षी दुरुस्ती करता, कॉन्क्रीटचे रस्ते का करत नाही?
पीएमसी केलं.
ते म्हणाले पन्नास किलोमीटर करतो आम्ही दरवर्षी. काय नियम आहे, काय एग्रीमेंट आहे? आम्हाला दोन वर्षात तीन चार वर्षामध्ये हे संपूर्ण शंभर टक्के पाहिजे. सातशे किलोमीटरचे रस्ते कॉन्क्रीटचे आता होत आहेत, म्हणजे दोन फेजमध्ये शंभर टक्के मुंबई खड्डे मुक्त होणार.
एका बाजूला तुमच्या अर्बन डेव्हलपमेंट म्हणजे नगर विकास आणि याच्याबद्दल तुम्ही एवढं पोटतिडकीने बोलताय, दुसरं एक डिपार्ट
पण तुम्ही अशा बातम्या तुमच्यावर देत नाही, हे जे कॉन्क्रीटचे रस्ते चालू आहेत ते
नाही, कॉन्क्रीटचे रस्ते थांबले की आम्ही बातम्या करणार.
थांबले नाही. अरे बाबा आता एकतीस मेला आम्ही सांगितलं तुम्ही आता जे रस्ते आहेत ते तसे म्हणजे हे करा, म्हणजे त्याला काय म्हणतो आपण, खड्डे वगैरे जे आहेत हे नाही, म्हणजे त्यांना मोटरेबल करा.
बुजवा, मोटरेबल करा.
आणि आता काम कॉन्क्रीटचं बंद एकतीस मे. आता पावसाळा गेला की सुरू होणार.
आम्ही
पावसाळ्यामध्ये सुरू केले, ट्रॅफिक जाम झाले, तुम्हीच सांगणार बघा तिकडे असं चालू आहे, बघा तिकडे असं. केलं तरी आणि नाही थांबवलं तर म्हणतात थांबवलं. आमचं टार्गेट ठरवलेलं आहे, त्या टार्गेटमध्ये कंप्लीट होणार.
आम्ही सुद्धा आम्ही सुद्धा सांगतो, डिसेंबर दोन हजार सव्वीस मध्ये जर खरोखरच अशा पद्धतीची परिस्थिती झाली तर पुन्हा आम्हीच त्या स्टोरी करू की बघा एकनाथ शिंदेंनी ज्या पद्धतीने वचन दिलं होतं त्या पद्धतीने त्यांनी रस्ते सगळे गुळगुळीत करून दिलेले आहेत मुंबईमधले.
तुम्ही करत नाही ना, कर केलं पाहिजे ना. तुम्ही तुमचं टी आर पी पण वाढेल चांगली कामं दाखवली तर, लोकांना सुविधा दिलेल्या दाखवल्या तर टी आर पी वाढेल. तुम्ही अटल सेतूचं महत्व का सांगा, कोस्टलचं महत्व सांगा.
सध्या सध्या.